सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी कोल्हापूर रोडवर असलेल्या वैशाली हॉटेलजवळ दोन दुचाकींच्या धडकेत अशोक बडवे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय, तर यासीन रमजान आणि आणखी एक अल्पवयीन मुलगा असे दोघे जखमी झालेत. त्यांच्यावर सध्या इंदिरा गांधी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. इचलकरंजी शहरामध्ये अपघातांच्या प्रमाणात मोठी वाढ झाली आहे. आज सकाळी दहाच्या सुमाराला अशोक बडवे हे काही कामानिमित्त दत्तनगर इथून कोल्हापूरच्या दिशेनं जात होते. यावेळी यासीन रमजान आणि तवक्कीर हे दोघे तिरंगा कॉलनी इथं राहायला आहेत. कोल्हापूर रोडवर असलेल्या वैशाली हॉटेलजवळ ते आले असता अशोक बडवे हे आपल्या दुचाकीवरून जात असताना मागून यासीन रमजान यांनी बडवे यांना जोराची धडक दिली. धडक इतकी जोरात होती की बडवे हे दुचाकीपासून दोन फूट लांब पडल्यामुळं डोक्याला मार लागला. त्यामुळं त्यांच्या नाकातोंडातून रक्तस्राव झाला होता. उपचारासाठी त्यांना इंदिरा गांधी रुग्णालयात आणलं असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. तर यातील तवक्कीर अंकणी आणि यासीन रमजान हे दोघेही जखमी झालेत. त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. एका अल्पवयीन मुलानं धडक दिल्यामुळं एका वयोवृद्धाला आपला जीव गमवावा लागलाय. सध्या अल्पवयीन मुलं गाडी घेऊन फिरत असतात. गाडीचा कोणताही अनुभव नसताना, लायसन नसताना बिनदिक्कतपणे रस्त्यावर फिरतात आणि अपघातात वयोवृद्ध, अल्पवयीन मुलंही आपला जीव गमावतायत. त्यामुळं पालकांनी आपल्या मुलांना गाड्या देताना विचार करून द्यावं असं आवाहन पोलिसांनी केलंय. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे.